नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत पिंपराळा या इथे. पिंपराळा इथे विठ्ठल मंदिर संस्थान पिंपराळा आणि वाणी समाज पंच पंचमंडळ पिंपराळा यांच्यातर्फे दरवर्षी आषाढी एकादशीला रथोत्सवाचे आयोजन केले जाते. ह्या रथोत्सवाला दीडशे वर्षाची परंपरा आहे. हे दीडशेवे वर्ष आहे. आता या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत अनिल वाणी आणि मोहन वाणी, मोहनदास वाणी. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अनिलजी, काय सांगाल?
हां, नमस्कार. मी अनिल वाणी, श्री काथरकंठावर वाणी समाजसेवा संघ आणि विठ्ठल मंदिर संघ संस्थान वाणी पंचमंडळाचं मी विश्वस्त या नात्याने बोलतोय आणि रथोत्सव समिती प्रमुख. गेल्या पंधरा वर्षापासून या रथोत्सव समितीचं मी प्रमुख म्हणून काम करतोय. सांगताना आनंद वाटतोय की यावर्षी पिंपळा रथोत्सव हा एकशे पन्नास वर्षाकडे पदार्पण करीत आहे. एकशे पन्नास वर्षाची परंपरा आणि हा रथोत्सव इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये पहिल्यांदा जानकाबाई की जय या नावाने जयघोषाने हा पिंपळा नगरीमध्ये रथोत्सव चालू झाला. दरवर्षी आषाढी एकादशीला हा रथोत्सव साजरा केला जातो. या वर्षात या उत्सवाला पंचवीस वर्ष नवीन रथाला होत आहेत आणि यात्रेला एकशे पन्नास वर्ष कंप्लीट होतात आहे. नवीन रथ हा दोन हजार एकमध्ये निघाला आणि त्या रथोत्सवाला साधारण आज एकशे पन्नासाव्या वर्षाकडे तो रथोत्सव साजरा केला जात आहे. खरोखर सांगताना हे वाटतं की एक महिन्यापासून या रथोत्सवाची पूर्वतयारी चालू आहे. या तयारी करता असताना आनंद वाटतो की दर आठवड्याला ज्या वेळेला मीटिंग व्हायच्यात ग्रामस्थ मंडळींसोबत, आमच्या वाणीपंच मंडळासोबत, मोगरी लावणारे स्वयंसेवक असतील, भजनी मंडळ असेल, लेझिम पथक असेल, आमचं शांतता कमिटीचे सदस्य असतील, पुजारी असतील, बाबा मनोज महाराज असतील आमच्यासोबत, या सर्वांसोबत ज्यावेळेला एकत्रित मीटिंग व्हायची, नगरसेवक असतील, स्थानिक मंडळींसोबत ज्यावेळेला एकत्र मीटिंग व्हायची त्यावेळेला आनंद वाटायचा की त्यांचा उत्साह आणि आमच्यासोबत या सगळे ग्रामस्थ मंडळी खरोखर आनंद आहेत की बा या एकशे पन्नास वर्षाची परंपरा जोपासून त्यावेळेला सर्वजण आनंदाने सहभागी होतात आहे आणि नवीन नवीन संकल्पना समोर येत होती उत्साहाने की बुवा यावर्षी पिंपळा नगरीमध्ये एकशे पन्नासावं वर्ष ज्यावेळेला आपण येतो आहेत तर पिंपळा नगरीमध्ये काहीतरी आदर्श आणि कुठला तरी नवीन पावित्र्य आपण राखावं ही संकल्पना पुढे येऊन सर्वांच्या विचाराचं एकत्रीकरण करून आपण यावर्षी एकशे पन्नासावं वर्ष उद्या दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी आपण साजरा करीत आहोत. माझ्या माहितीप्रमाणे साधारण प्रति पंढरपूर सोडल्यानंतर कोल्हापूरला जवळ एक मंदिर आहे आणि त्यानंतर पि महाराष्ट्रामध्ये आपलं पिंपळा विठ्ठल मंदिर आहे. यावर्षी रथोत्सवामध्ये आकर्षण म्हटलं तर चौका चौकामध्ये रांगोळ्या चौकामध्ये लाईट शो, सोमाणी मार्केट असेल, गांधी चौक असेल, हनुमान मंदिर असेल, तर इथे लाईट शो. या रथोत्सवाचं स्वागत प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक समाजाकडून, प्रत्येक बांधवाकडून, प्रत्येक ग्रामस्थ मंडळीकडून उत्साहाचा वातावरणामध्ये दिसून येणार आहे. त्यावेळेला प्रत्येक चौकामध्ये फुलांनी त्याचा वर्षाव करून रथोत्सवाचं स्वागत केलं जाणार आहे. रथोत्सवाच्या पुढे आपलं भजनी मंडळ राहील, त्यानंतर लेझिम पथक असेल, भवानी देवीचे सोंग असतील, विविध देवीच्या याच्यामध्ये स्वरूपात ते त्यांच्या आकर्षक त्यांचा वेशभूषा करून ते साजरा करणार आहेत. विठ्ठल रुक्मिणीचं लाईव्ह सजीव देखावा या ट्रॅक्टरवर यावर्षी यात्रेमध्ये राहणार आहे. घोड्यांचं अश्वोत्सव ते सुद्धा साजरे केलं जाणार आहेत आणि बालगोपालांचं लेझिम पथक, महिला मंडळ या सर्वांचा सहभाग या यात्रेमध्ये जरूर राहणार. आणि या यात्रेला आमच्यासोबत आदरणीय जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे, नंतर आपले जैन ब्रदर्सचे संचालक अशोक भाऊ जैन आणि स्थानिक सर्व आमचे सहकारी यांचं मोठं योगदान मिळालेलं आहे.
काय सांगाल मोहनदासजी, तुम्ही गेल्या तीस वर्षापासून अध्यक्ष आहात. ज्यावेळेस दरवर्षी आषाढीला हा रथोत्सव असतो, किती लोक यामागे राबत असतात, किती लोकांचा हात लागत असतो, मग ती रथ सजवण्यापासून असो, तिची साफसफाई असो किंवा ते मोगऱ्या लावणं असो, एकूण किती लोकांचा यामध्ये सहभाग असतो, किती लोकांचा सहभाग?
मी विठ्ठल मंदिर संस्थान पिंपळाचा अध्यक्ष आहे आणि तीस वर्षापासून माझ्याकडे ही जबाबदारी समाजाने आणि ग्रामस्थांनी माझ्याकडे दिलेली आहे. पर आणि ज्यावेळेला मी ह्या रथोत्सवाचा सुरुवातीला अध्यक्ष झालो त्यावेळी तो जो रथ होता तो दरवर्षी पहिला जो रथ होता तो दरवर्षी दुरुस्त करून त्याला रिपेरी करून रथाचा उत्सव साजरा करण्यात येत होता. परंतु दोन हजार एक साली हा नवीन रथाचा हे जो नवीन नवीन रथ बनवण्याचं जे प्रयोजन होतं तर ते प्रस्ताव या ठिकाणी आम्ही मांडला सुरेशदादांकडे. सुरेशदादांनी आम्हाला त्यावेळेला प्रेरणा दिली आणि त्यावेळेला माझ्या हातून आम्ही याच रथाची जबाबदारी माझ्यावर टाकण्यात आली नवीन रथाची. तर ती नव्याण्णवमध्ये आम्ही पा काम सुरू केलं तर एक वर्षामध्ये रथ रथाची यात्रा अखंडपणे चालू राहावी हाच आमच्यासमोर एक उद्देश होता आणि एक वर्षामध्ये तो रथ आम्ही पूर्ण नवीन रथ बनवून दाखवला आणि ती संपूर्ण जबाबदारी आणि तो विश्वास या गावाने, या समाजाने आणि भक्तगणांनी दिला आणि प्रत्येकाने स्वयंस्फूर्तीने सहभाग घेऊन या ठिकाणी देणगी रूपाने सुद्धा मदत केली. त्या सर्वांचं मी खरोखर आभार मानतो. त्या त्यांनीच मला प्रेरणा दिली, त्यामुळे हा नवीन रथोत्सव साजरा करण्याचा दोन हजार एकपासून सुरुवात झाली.
आणि जे काय सांगाल की याचं चाकांचं डायमेन्शन काय आहे किंवा किती वजन असतं याला ओढायला? साधारण एक साधारण माणसाने ओढायचा असला तर एक भक्तिभावाने तर तो ओढला जातोच, एक ते भक्तिरस असतो त्या आपल्या अंग शरीरात ती ऊर्जा गणित येते, ओढली जाते. मात्र असं एक जनरली याचं वजन किती आहे, याचं डायमेन्शन काय ते?
सर, प्रश्न चांगला आहे, प्रश्न त्याच्याबद्दल अडचण नाही, आपण चांगला प्रश्न विचारला आहे. परंतु एक मी आपल्याला विनंती करतो की कुठल्याही देवाच्या रथाचं किंवा देवाचं कुठल्याही प्रकारचं वजनमध्ये मूल्यमापन होत नाही. देव देव आहेत सगळ्यात शेवटी आणि ही भक्तिभावाने तयार केलेली ही वास्तू आहे रथाची. तर या याचं कुठल्याही याच्यामध्ये द वजन स्वरूपात आपण मूल्यमापन कधीही केलेलं नाही. आता दुसरा प्रश्न तुमचा होता की चाकाचं डायमेन्शन कसं असेल. चाक साधारण आपलं पाच फूट उंचीचं चाक आहे, पाच बाय साधारण दहा इंच रुंदीला आहे ते. होय, याला चार चाकं आहेत. पूर्वीपासून या रथाचा जे हे होतं, रथाची प्रतिकृती जी होती पूर्वीच्या आणि ह्या जवळजवळ नव्याण्णव टक्के साम्य आहे. या रथ बनवताना पूर्वीच्या रथाचं हे प्रतिकृती आणि नवीन रथाची प्रतिकृती जर आढळली तर नव्याण्णव टक्के दोघांमध्ये साम्य आपल्याला दिसणार आहे. याच्यामध्ये आपले आज देखील सांगताना अभिमान आहे की या रथोत्सवामध्ये आज देखील आमचे स्वयंसेवक जे आहेत की चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासून मोगरी लावत आहेत, शांतता कमिटीमध्ये आहेत. तर आम्हाला अभिमान आहे या रथोत्सवाचा आणि आम्हाला काम करतानाही आनंद वाटतो की आमच्यासोबत असे जुने जाणकार व्यक्ती आमच्यासोबत आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळत असतं. काही यात्रेमध्ये अडचणी आल्यात, काही आल्या तर त्याच्यामध्ये मार्गदर्शन मिळत असतं. उरला प्रश्न आता रथाला मोगरी लावताना रथ हा कसा पुढे जातो, तर हा रथ जो आहे हा भगवंताचा पांडुरंगाचा रथ आहे. हा प्रत्येकाचा हातभार लागूनच हा रथ बाहेर निघतो. सहकार्य असतं ते असतं आणि दोर असतो त्याला, रथाला दोन दोर असतात. या दोन दोर हे प्रत्येक भाविक प्रत्येकाचा हात लागावा आणि हा रथ यात्रा मी ओढतोय याचा आनंद घ्यावा या दृष्टिकोनातून ते गावातले असेल, बाहेर गावून आलेले असतील, सर्व भाविक याच्यामध्ये आनंद घेतात आणि रथोत्सव यात्रा शांततेने आणि आनंदाने एन्जॉय करून प्रसाद घेतात. आणि खरोखर हा आषाढी एकादशीचा आनंद पिंपळा नगरीमध्ये प्रति पंढरपूर म्हणून जो समजला जातो याचा खरोखर आनंद आहे की जे व्यक्ती त्याच्यात बालगोपालांपासून तर वृद्धापर्यंत जी व्यक्ती प्रति पंढरपूर इथे जाऊ शकत नाही, विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकत नाही, अशी कोणालाही वाटलं जळगाव जिल्हा असो कुठलाही असो, तर हा प्रति पंढरपूर पिंपळा नगरीमध्ये तो येऊन पांडुरंगाचं दर्शन घेतो आणि या रथोत्सवामध्ये सहभागी होतो.
अ, जसं तुम्ही सांगितलं, हे प्रति पंढरपूर असतं, एक पिंपराळ्यामध्ये असेल, जळगावमध्ये असेल, अनेक ठिकाणाहून भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. त्यानिमित्ताने इथे यात्राही भरली जाते. या निमित्ताने कुठेतरी माहेरवाशीन येत असतील, अ, या रथयात्रेच्या निमित्ताने येत असतात एकत्र.
यस, निश्चित. प्रत्येक गावात, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये याचं आकर्षण आहे की बुवा जी मुलगी सासरी जाते ती आज देखील समजा सून असेल, नातू असेल, पण तर सध्या त्या मुलीला आठवण असते की बाबा माझ्या माहेरचा, माझ्या गावातला हा पांडुरंगाचा रथ आणि या यात्रेला मी जरूर जावं. बरेचसे गावातले मंडळींमध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये ज्या पद्धतीप्रमाणे दिवाळीला माहेरी येतात त्या पद्धतीप्रमाणे पिंपळा नगरीमध्ये आषाढी एकादशीला प्रत्येक कुटुंबातील व्यक्ती जी सासरी गेलेली असेल, जी बाहेरगावी असेल, काही मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेले असतील, तर अशांना सुद्धा ओढ असते की बुवा आषाढी एकादशीला पिंपळा नगरीमध्ये आपण जावं आणि रथामध्ये आपण पण रथोत्सवामध्ये आपण देखील सामील व्हावं, हे प्रत्येकाला वाटत असतात. आणि तो एक आनंद प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक घरातल्या व्यक्तीमध्ये आणि या यात्रेमध्ये आम्हाला जाणवतो. आणि हा रथ हा नवसाला पावणारा हा विठ्ठलाचा पांडुरंगाचा रथ आहे. हे प्रत्यक्ष अनुभव आम्ही प्रत्येक वेळेला घेतलेले आहेत. या रथोत्सवामध्ये आज दीडशे वर्ष कंप्लीट होत असताना ही ख्याती आहे की या पांडुरंगाची खरोखर कृपा आहे की किती जरी अडचण आली रथोत्सवाला, काही जरी समजा अरुंद रस्त्यामुळे असेल किंवा गटारीमुळे असेल किंवा कुठल्या याच्यामुळे असेल, तर या पांडुरंगाच्या रथाने कुठलीही दुर्घटना घडू दिलेली नाही आहे. बाल बाल प्रत्येकाला सांभाळलेलं आहे. तर हा रथ खरोखर नवसाला पावणार आहे. मला देखील उत्साह वाढला होता, त्यानिमित्त मला देखील वाटतं की बुवा या रथाला एकशे पन्नास वर्ष होत असल्यामुळे आपण एकशे एक्कावन्न नारळांचं प हार जो आहे माळ ही रथाला आपण द्यावी, हे मला देखील प्रेरणा झाली. ज्यावेळेला कार्य करतो त्यावेळेला प्रत्येकाच्या मनात असतं काहीतरी करावं, रथासाठी काहीतरी करावं. परमेश्वर जी शक्ती देईल, भक्ती देईल, त्या पद्धतीनं आम्ही सेवा करतो आणि प्रत्येकाला सांगतो की बाबा प्रत्येकाने दर्शन घ्या, आनंद लुटा आणि एकादशीचा पांडुरंगाच्या रथाचा याच्यामध्ये सहभागी व्हा.
तर हे होते अ, रथ समितीचे जे अध्यक्ष होते अ, अनिल वाणी आणि अ, जे मोहनदास वाणी, अ, अध्यक्ष मोहनदास वाणी, वाणी समाज पंचमंडळ, ज्यांनी सांगितलं की ही दीडशे वर्षाची परंपरा आहे. ह्या रथोत्सवाच्या निमित्ताने माहेरवाशिनी इथे येत असते आणि एक नव नवचैतन्य संचारलं जातं. जळगाव शहरामध्ये अ, असेल, आजूबाजूचे खेडे असतील, जिल्ह्याभरातून अ, जे भाविक आहे ते ह्या रथ यात्रेला येत असतात, इथे दर्शनाला येत असतात आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने प्रति पंढरपूर म्हणून जळगावमधला हा पिंपळाचा रथोत्सव मानला जातो. प्रवीण पाटील, कॅमेरा पर्सन संदीप होलेसह live trend news, Jalgaon.